पण त्याच्यात काय झालं होतं, खूप ठिकाणी अशा प्रकारचा असेल की बाबा तुम्ही लोकांनी बातम्या केल्या होत्या त्या इथं प्रकल्प होणार आहे, पण तो झाल्यानंतर नाही झाला म्हणून पण बातम्या आल्या. मग काही निंदकाचे घर असावे शेजारी, असे पण काही असतात. त्यामुळे मला त्याची अजून चांगली करमणूक झाली आणि तो प्रकल्प मार्गी लागण्यासाठी मला अजून शक्ती मिळाली. कारण कधी पण निंदकाचे घर शेजारी जर असलं ना तर आपण सावध राहतो, म्हणून मी सावधपणाने तो प्रकल्प म्हणजे.
मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. माळशेज घाट महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या घाटांपैकी एक आहे आणि पर्यटन स्थळ जर आपण पाहिलं तर पावसाळा असू दे किंवा हिवाळा, पर्यटनाच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा मानला जातो आणि यातून तिथल्या स्थानिकांना याचा फायदा देखील होतो. आणि सर्वात मोठी बातमी अशी आहे की आता त्या माळशेज घाटामध्ये जे आहे ती जगातली सर्वात मोठी काचेची गॅलरी जी आहे ती उभारण्यात येणार आहे आणि याचं श्रेय जे आहे ते संपूर्ण कार्यसम्राट आमदार किसन कथोरे सरांना जातं. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः आमदार सर असणार आहेत. आपण त्यांची पहिली प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, जगातली सगळ्यात मोठी विहंगम गॅलरी कशा प्रकारे विस्तार कराल?
माळशेजचं नाव हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, पण त्याही पेक्षा आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला. चायनाला एकशे दहा मीटरची काचेचं स्कायवॉक आहे, आपल्या इथं आपण एकशे चाळीस मीटरचा करतोय. चायनाचा जगातला सगळ्यात मोठा आहे, पण तो आता महाराष्ट्रातला माळशेज घाटातला आपल्या मतदारसंघातला हा जगातला सगळ्यात मोठा काचेचा स्कायवॉक उभा राहतो. खरं म्हणजे खूप चांगलं स्थळ आहे. याला बऱ्याच वर्षापासून, तीन चार वर्षापासून मी प्रयत्न करत होतो. फॉरेस्टची जमीन असल्यामुळं त्या परवानग्या ह्या फार मोठ्या अडचणीच्या होत्या. त्यातूनही मार्ग काढला. दहा हेक्टर जागा आपण नाशिक जिल्ह्यामधली घेतली आणि ते आपल्याला त्याचा फायदा माळशेज घाटामध्ये आपल्याला होईल. त्याचा ती जमीन मिळाल्यामुळं हे मार्ग चांगला निघाला. आणि चार दिवसापूर्वी जे राज्याचा अर्थसंकल्प झाला, अर्थमंत्र्यांनी त्याला राज्याच्या बजेटमध्ये प्राधान्य दिलं आणि तीनशे सहासष्ट कोटीच्या या काचेच्या स्कायवॉकला तत्वतः मान्यता देण्यासाठी सुरुवात झाली. हा काचेचा स्कायवॉक जर झाला तर केवळ तिथं तेवढंच राहणार नाही, त्या ठिकाणी आजूबाजूला पर्यटनाच्या खूप सुविधा करतोय आपण. वरच्या बाजूला एक मोठा डॅम आहे, त्या ठिकाणी पण पर्यटकांना बोटीमधून जाणं, बोटिंग करणं, विविध प्रकारच्या काही शो सुद्धा तिथं तयार करणं, त्याचबरोबर अजूनही काही पुढं भीमाशंकर आहे, त्याच्यानंतर आपलं ओतूर ओतूर आहे, त्याच्यानंतर रांजणगाव आहेत, ही जी तीर्थस्थळं आहेत ही सुद्धा जवळ येतात. शिर्डीला जाणारा नागरिक सुद्धा त्या ठिकाणातून जाईल, तो तिथेच थांबेल. यासाठी आपण दुसराही एक त्यात चांगला निर्णय घेतलेला आहे का त्या ठिकाणी हेलिपॅड सेवा सुद्धा करायचा निर्णय घेतलेला आहे. हेलिपॅड बांधणार त्याच ठिकाणी आणि मुंबई माळशेज आणि पुणा माळशेज अशा दोन ठिकाणातून हेलिकॉप्टरची सेवा ठेवण्याचा त्यामध्ये निर्णय झालाय. आणि चांगल्या प्रकारचा हा प्रकल्प झाला तर जगामधले पर्यटक मुरबाडला येतील आणि त्याचा खरा अर्थ, खरा फायदा माझ्या नागरिकांना रोजगाराच्या माध्यमातून होईल. खूप मोठा रोजगार त्या माध्यमातून, पर्यटकांच्या माध्यमातून उपलब्ध होऊन आपल्या या भागाला एक वेगळं स्वरूप येईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
निश्चितच आपण पाहिलं तर इंटरनॅशनल दर्जाची जी गॅलरी असणार आहे, स्कायवॉक असणार आहे, तो येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना अनुभवायला मिळणार आहे आणि फक्त महाराष्ट्रातल्याच नाही तर जगभरातले नागरिक त्या ठिकाणी येऊन त्याचा आनंद घेणार आहेत. एकंदरीत इंटरनॅशनल लेवलची तर ही संकल्पना नेमकी तुम्हाला सुचली कशी?
खरं म्हणजे मी चायनाला गेलो होतो. चायनाला ज्या वेळेला गेलो होतो त्या टायमाला मला त्या विंग गॅलरीवर जाता आलं नाही. मी गेलो होतो मी पण घाबरून परत आलो. मला बाहेर ओढून काढलं डोळे मिटून. पण मनात आलं होतं माझ्या त्याच टायमाला की माझ्याकडे सुद्धा हा करता येईल मला. आणि मी तो तिथून काही त्यातल्या पुस्तकं, त्यातल्या काही माहित्या या सगळ्या घेऊन आलो. अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली आणि त्याचा डी पी आर बनवायला आम्ही जिल्हा नियोजन मधून मधून त्याला दहा कोटीची तरतूद केली. तो डी पी आर पूर्ण तयार झाला, पूर्ण फॉरेस्टचे प्रकरण तयार झालं आणि मग मी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये त्याला समाविष्ट केला. अगोदर अशा प्रकारचा माझी स्वतःची धारणा होती की बीओटी तत्वावर द्यावं, तर बीओटी तत्वावर देण्याच्या ऐवजी आपण त्याला शासनाच्या वतीने करून आपण चालवायला दुसऱ्या एजन्सीला देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोकांना सुलभ आणि कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी जाता यावं, ही त्यातली महत्वाची संकल्पना आहे.
चॅलेंजिंग किती होतं, कारण सलग तीन ते चार वर्ष पाठपुरावा करणं आणि त्यातच फॉरेस्टची जागा असल्यामुळे काही वादही तिथे झाला असेल, तर कशा प्रकारे चॅलेंजिंग होतं तुम्हाला स्वतःला?
नाही, मॅनेज करण्याचा मला अडचणच आली नाही. मला ती प्रोसिजर सर्व माहिती झाली होती. मलंगगडला ज्यावेळेला फ्युनिक्युलर आपण तयार केली, त्या फ्युनिक्युलरचा जो प्रवास मान्यतेचा तो संपूर्ण मला माहिती होता. इको सेन्सिटिव्ह झोन त्या भागात असल्यामुळं तिथे सुप्रीम कोर्टापर्यंत जायला लागलं, तर सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता देऊन अडीच हेक्टर जागा वन विभागाची आपल्याला त्याला प्रकल्पाला दिली आणि तो प्रकल्प मार्गी लागला. त्याच धर्तीवर इथं मला ते करावं लागले आणि ती माहिती असल्यामुळं त्याला तीन चार वर्ष जवळजवळ त्याच प्रयत्नामध्ये गेले माझे. पण मला अवघड काहीच वाटलं नाही. पण त्याच्यात काय झालं होतं, खूप ठिकाणी अशा प्रकारचा असेल की बाबा तुम्ही लोकांनी बातम्या केल्या होत्या, त्या इथं प्रकल्प होणार आहे, पण तो झाल्यानंतर नाही झाला म्हणून पण बातम्या आल्या. मग काही निंदकाचे घर असावे शेजारी, असे पण काही असतात. त्यामुळे मला त्याची अजून चांगली करमणूक झाली आणि तो प्रकल्प मार्गी लागण्यासाठी मला अजून शक्ती मिळाली. कारण कधी पण निंदकाचे घर शेजारी जर असलं ना तर आपण सावध राहतो, म्हणून मी सावधपणाने तो प्रकल्प म्हणजे
तर आता मुरबाड शहराचं तसंच जर आपण पाहिलं तर माळशेज घाटाचं नाव जे आहे ते आता आंतरराष्ट्रीय लेवलला पोहोचणार आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये एक इंटरनॅशनल लेवलची जर आपण पाहिलं तर गॅलरी या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्यातून स्थानिकांना याचा रोजगाराची एक मोठी संधी जी आहे ती निर्माण होणार आहे. तुर्तास इतकंच. राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.